काच खाली करा, फक्त काच खाली करा. दरवाजा नाही उघडला तरी चालेल, फक्त काच खाली करा.
नाही, मी इथला नाही, बाहेरच आहे म्हणलं.
तुम्ही कुठले?
मी पुण्यातला आहे सर.
तुमच्या बॅगेत काय दाखवा मला.
ते माझं
ही पोलीसची बॅग, हे टोपी कशी काय ठेवली तुम्ही इथे?
नाही सर, ही कायम टाकतो माझी.
परंतु मोबाईल उघड.
अहो सर, हे असं कसं करता सर?
थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट.
माझं हो सर, नाही सर, हे माझं आहे सर.
ही पोलीसची टोपी असल्यासारखं तुम्ही दाखवताय, परंतु इकडे बघून, इकडे बघून.
हे असं काय करताय सर तुम्ही?
तुम्ही पोलीसची गाडी टोपी असल्यासारखं करताय, बरोबर?
सर्व्हिसिंग टाकायला गाडी मी सर्व्हिसिंग टाकायचं गाडी.
तुमच्या बॅगेत पैसे येत नाही? नाही, तुमच्या बॅगेत हे बघा, संशयास्पद काय आहे? तुम्ही पैसे मोजत होता, तसं नाही.
सर, गाडी सर्व्हिस माझा काय संबंध आहे सर?
या गाडीत तुम्ही प्रिटेंड करताय काय, बहाणा काय करताय की पोलीसची गाडी आहे?
नाही
मला सांगा, ती टोपी दाखवा.
सर, सर्व्हिसिंग टाकायची नाही आहे सर, माझे सर स्वतःच्या काळी बॅग दाखवा.
नाही नाही, पण पैसे आहेत बरं का, या सगळ्या बॅगांमध्ये पैसे आहेत. बघा, हे बघा, हे बघा, तुम्ही गाडीमध्ये काय दाखवताय की पोलिसांची गाडी आहे.
नाही माझी. हो, माझं गाडी गाडी नाही सर, रिपेअर टाकायची गाडी माझी, गाडीचं काम आहे.
कोणाची गाडी? पोलिसांची गाडी आहे का मला दाखवा ती. नाही नाही, मग मला सांगा, ती टोपी कोणाची आहे? त्याच्यात जी पोलिसांची टोपी दाखवली ती कोणाची आहे मला सांगा. या शहरामध्ये जे प्रदूषणाचे प्रश्न वाढत आहेत, या शहरात जे करप्शनचे मॅटर चालतात, आम्ही त्याच्या विरोधात आहोत.
मी सर्व्हिसिंग टाकल सर, माझा काय संबंध नाही सर या गोष्टी.
तुम्ही
आपण आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची मुख्य इमारत, त्याच्या पाठीमागचा जो रस्ता आहे हा, या रस्त्यावरती ही गाडी नामदेवराव जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पकडलेली आहे. कुठल्या तरी अधिकाऱ्याशी संबंधित आहे महानगरपालिकेच्या आणि यामध्ये प्रचंड प्रमाणात कॅश आहे आणि कॅश मोजताना काही लोक बघितली गेली आणि विचारपूस केल्यानंतर ती लोक पळून गेली. गाडी जागेवर आहे, ड्रायव्हर आलाय, पोलीस विचारपूस करतायत. नेमकं नामदेवराव जाधव यांच्याशी चर्चा करून नेमकं काय प्रकरण आहे ते जाणून घेऊया.
या गाडीमध्ये पैसे आहेत. आम्हाला दुपारी अशी माहिती मिळाली की पालिकेचे जे अधिकारी लाच घेतात, पालिकेचे अधिकारी जो भ्रष्टाचार करतात, तर पालिकेच्या मुख्यालयाच्या समोर एक पार्किंग आहे, जिंजर हॉटेल आहे, तिथं पालिकेच्या अधिकाऱ्यांच्या गाड्या पार्क होतात. तर त्या ठिकाणी एक इसम गाडीमध्ये पैसे ठेवतानाचा फोटो आमच्याकडे आला आणि सांगितले की आम्हाला निरोप आला असा, म्हणजे आमच्या गुप्तचर विभागाकडून, की अशा अशा प्रकारच्या हे भ्रष्टाचाराचे पैसे 3 बॅगा ह्या गाडीमध्ये ठेवलेले आहेत. त्या गाडीचा नंबर होता 5805 जो. आणि दुपारी 3ला आम्हाला कळल्यानंतर आम्ही पूर्ण यंत्रणा लावून, फिल्डिंग लावून त्या गाडीपर्यंत रेड टाकसपर्यंत ती बातमी लीक झाली. त्या गाडीतून ते पैसे ट्रान्सफर करून ह्या गाडीमध्ये आणले होते. आणि आम्ही पाठलाग केला, हा माणूस कॉर्नर आल्यानंतर गायब झाला. अरे हा माणूस कुठं गायब झाला, गायब कुठं झाला? मग आम्ही प्रत्येक गाडी तपासायला सुरुवात केली तर ह्या गाडीला पडदे होते, काळ्या काचा होत्या, पुढे एक पोलिसाची कॅप होती, नाही कोण डाऊट येणार नाही, परंतु थोडासा पडदा उघडा होता, त्यातून आम्ही बारकाईने बघितलं तर तो माणूस पैसे मोजत होता की त्या गाडीतले आणि ह्या गाडीतले बरोबर आहेत का. आणि त्यामुळे आम्ही त्याला विचारलं की बा हे पैसे कुठून आणले काय वगैरे, तर तो काय सांगायला तयार नव्हता. माझा भाऊ पोलीसमध्ये, म्हणलं कुठल्या पोलीस स्टेशनला आहे, कुठल्या पदावरती वगैरे, असा सगळा विषय झाला. आणि अक्षरशः आम्ही त्याला प्रश्न विचारल्यानंतर तो गाडी सोडूनच पळून गेला. अशा प्रकारची परिस्थिती आहे.
साधारणतः सर किती बॅगा होत्या आणि अंदाजे किती रक्कम असेल?
हा, एक 3 बॅगा जवळपास असण्याची शक्यता आहे आणि किती लाख रुपये असतील हे लाच देणारा आणि लाच घेणारा या दोघांनाच अंदाज येऊ शकतो, कारण आम्ही काय ते मोजलेले नाहीत.
पोलीस प्रशासन काय मदत मिळाली तुम्हाला?
पोलीस प्रशासनाला आम्ही 5:30 5:45ला फोन केला, त्याच्यानंतर जवळपास 20-25 मिनिटांनंतर पोलीस आले. अजूनही काही पंचनामा होत नाही. आणि आताशी मग ते जे पळून गेलेला चालक आहे तो आलेला आहे, काय सांगायचे ते स्टोरी तो सांगतोय. आणि असं जवळपास बघा आता 3 तास होऊन गेलेले आहेत.
प्रथमदर्शनी कोण कोण होते आपण?
मी स्वतः होतो, आमचा कार्यकर्ता प्रवीण होता, हा आम्ही दोघं हे सगळं ट्रेस करत होतो. आणि छानपैकी या गाडीत आता खाली पैसे आहेत, सीटच्या खाली पैसे आहेत. हां हां,
तर तुम्ही सांगितलं की याच्यामध्ये ह्या व्हॅनमध्ये पोलिसाचे कॅप होते, नेमकं हे
म्हणजे हे दाखवण्यासाठी की ही गाडी पोलिसांची आणि याची चौकशी करू नये किंवा याच्यावरती कोणी संशय घेऊ नये. आता अशा प्रकारे पोलिसांची टोपी त्याच्यामध्ये ठेवून म्हणजे भ्रष्टाचाराला आणखी प्रोटेक्शन देण्याचा कार्यक्रम आहे. खरोखर या गाडीतल्या व्यक्ती त्याचा कोण नातेवाईक पोलीसमध्ये आहे का, खरोखर आहे की नाही, हे सगळं तपास करून जर तसं नसेल तर त्यांच्यावरती BNS 204 नुसार गुन्हा दाखल केला पाहिजे. पोलिसांचे कपडे वापरणं, पोलिसांचा सिम्बॉल वापरणं, पोलिसांचा लोगो वापरणं हे भारतीय न्यायदंड संहिता कलम 204 नुसार शिक्षेस पात्र आहे. तो एक वेगळा गुन्हा आणखी होऊ शकेल.
कायमस्वरूपी कर्मचारी आहेत ते पालिकेचे?
हा पालिकेचा कर्मचारी असण्याची शक्यता कमी आहे, कारण हुशार अधिकारी असे डायरेक्ट लाच घेत नाहीत, ते त्रयस्थ माणसांतर्फे घेतात. त्यामुळे ही गाडी कोणाची आहे, ती 5805 गाडी कोणाची आहे, हे सगळं ट्रेस केलं आणि आजच्या दिवसामध्ये कोणाकोणाचे कॉलिंग झालेत याचा जर CDR काढला तर डेफिनेटली आपल्याला मुळापर्यंत पोहोचता येईल.
सर या ठिकाणी संत तुकाराम नगरचं पोलीस डिपार्टमेंट आहे, सिनियर PI आहे, त्याचबरोबर सेकंड PI आहे, बरंच स्टाफ आहे. यांच्याशी काय आपली चर्चा झाली, ती टोपी ठेवली होती या संदर्भात काय माहिती मिळाली?
त्यांना आम्ही सगळी झालेली घटना सांगितलेली आहे. आता ते कशा प्रकारे तपास करतायत हा त्यांचा भाग आहे. आम्ही याचा चांगला फॉलोअप करू आणि हे मी मुख्यमंत्र्यांना पण पत्र लिहिल, गृहमंत्री स्वतः तेच आहेत. आणि अशा प्रकारे दिवसाढवळ्या पिंपरी चिंचवड पालिकेची काय लूट चाललेली आहे त्यातला आज एक ऑपरेशन आम्ही सक्सेसफुल करून दाखवलेलं आहे.
कोणाचं एखाद्याचं नाव कळालंय का संदर्भात?
साधारणपणे हे बांधकाम परवाना विभागाशी संबंधित पैसे असावेत असा आमचा प्राथमिक अंदाज आहे आणि पोलीस तपासात हे निष्पन्न होईल की नक्की कोण कोणाला देत होतं, किती देत होतं आणि काय आहे.
आत्ताच पिंपरी चिंचवड सार्वत्रिक निवडणूक झाली, तर निवडणुकीच्या अनुषंगाने हे पैसे कोणाला पोस्ट करायचे असतील वगैरे असा काय तुमचा संशय आहे का?
नाही, निवडणुका संपलेल्या आहेत. हे जे वेगवेगळी कामं चालतात त्यांची बिलं काढण्याचे वगैरे किंवा चुकीच्या कामावरती सहाय्य करण्यासाठी जे पैसे मोजले जातात.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका मुख्य इमारतीच्या पाठीमागं ही जी गाडी आपल्याला दिसते या गाडीचा नंबर MH 12 FF 6214 ही गाडी आहे, खाजगी गाडी आहे. या गाडीमध्ये साधारणतः मगापासून आता 2 तास झाला असेल तेव्हापासून या गाडीमध्ये काहीतरी कॅश आहे, त्या स्वरूपामध्ये काही रक्कम होती ती इथल्या कार्यकर्त्यांना कळाली. विशेषतः सामाजिक कार्यकर्ते आणि छत्रपती शनय शासनचे अध्यक्ष नामदेवराव जाधव यांच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आली. त्यांनी ही गाडी ट्रॅक केली आणि नामदेवराव जाधवांनी ही गाडी या ठिकाणी पकडलेली आहे. या गाडीमध्ये 2-3 बॅगा आहेत, या 3 बॅगामध्ये काही लाखो रुपये कॅश आहे असं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी आपल्याला जी मुलाखत दिली त्यामध्ये सांगितलं एक व्यक्ती आतमध्ये कॅश मोजत होता, जेव्हा त्यांच्याशी विचारपूस केली तेव्हा तो जो गाडीतला व्यक्ती होता तो पळून गेला असं प्रथम दर्शनी निदर्शनास येतं. पोलीस प्रशासन या ठिकाणी प्रचंड संख्येमध्ये जमलेलं आहे. पुढील चौकशी पुढील जी शहानिशा याची होईल. नेमकं ही कॅश कशा संदर्भात आलती, कशासाठी आलती, कुणाला देण्यासाठी आलती याबद्दल अद्याप तरी काही कळालेलं नाही. परंतु नामदेवराव जाधव यांनी सांगितलेल्या पद्धतीनं बांधकाम विभागाशी संबंधित काहीतरी अपराधपर किंवा भ्रष्टाचाराच्या संदर्भातली कॅश असावी असा त्यांचा प्राथमिक अंदाज आहे. मॅडम, काय सांगाल, या ठिकाणी काही रोख रक्कम असल्याची कार्यकर्त्यांनी गाडी पकडली होती, तुमची काय कारवाई?
नामदेव जाधव यांनी कंट्रोल रूमला तसेच आम्हाला कॉल केला होता, तर त्या अनुषंगाने आमचे पोलीस स्टेशनचे अधिकारी तसेच आम्ही स्वतः सदर ठिकाणी हजर झालो. गाडीमध्ये 2,68,900 रुपये रक्कम मिळून आलेली आहे. त्याच्या संदर्भात ANT consultant FC road या ठिकाणची फर्मचे अमाऊंट असल्याचं प्राथमिक तपासात माहिती निष्पन्न होत आहे. याच्या संदर्भात इन्कम टॅक्स ऑफिसरला आमचं बोलणं झालेलं आहे आणि सदर ठिकाणी आम्ही रिपोर्ट पाठवून पुढील कारवाई त्यांच्या ते करून घेतील.
आता तो पोलीस तपासाचा भाग आहे, पण पंचांनी आमच्यासमोर जी काही मोजलेली रक्कम आहे ती 2,89,000 रुपये आहे. आणि सोबतच गाडीमध्ये ही गाडी पोलिसांशी संबंधित किंवा पोलिसांच्या नातेवाईकांशी संबंधित असावी असा भास निर्माण करण्यासाठी त्याच्यात पोलिसांची टोपी पण ठेवलेली होती. शिवाय पोलिसांचा झेंडा पण होता. शिवाय पोलिसांचं आयडेंटिटी कार्डसाठी जे असतं ना महाराष्ट्र पोलीस, हां ते लेस, ती सुद्धा होती. त्यामुळे एकंदरीतच हे प्रकरण खूप लांबचं मला दिसतंय.
ते आता उत्तर देतील ते ड्रायव्हर होते संबंधित की माझा भाऊ, माझा नातेवाईक पोलीसमध्ये असल्यामुळे ती वस्तू तिथं राहिल्या, यावर कसं त्यांनी पळवाट काढली? काय
कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याला आपली कोणतीही जो पद आहे, अधिकार आहे, त्याची गाडी आहे, त्याचं आयडेंटिटी कार्ड आहे, त्याची टोपी आहे, त्याची वस्तू आहे, ती इतर नागरिकांना किंवा इतर नातेवाईकांना हस्तांतरित करण्याची कोणतीही कायद्यामध्ये तरतूद नाही. जो सरकारी कर्मचारी आहे त्यांनी त्याची वस्तू ती सांभाळायची असते आणि त्यांनी ती वापरायची असते, खाजगी वापरायची नाही, ती शासकीय वस्तू आहे.
जर संबंधित ड्रायव्हर म्हणत असेल की ह्या वस्तू माझ्या भावाच्या नातेवाईकाच्या पोलिसाच्या गाडीत राहिल्या, एवढ्या हलगर्जीपणाने पोलीस अशा जबाबदारीच्या वस्तू सोडून जातो का?
नाही, असं स्टँड घेणं म्हणजे तुम्ही मग उद्या पिस्तूल कुठे सोडून जाताल, तुमचा बेल्ट सोडून जाताल, तुमचे कपडे कुठून, तुमचे कपडे घालून कोणी जाईल आणि मी स्वतः पोलीस असा दिखावा निर्माण करू शकतो. त्याच्यातून मग फ्रॉड होऊ शकतो, फॉर्जरी होऊ शकते, खंडणीचे प्रकरण होऊ शकतात, धाक दाखवायची कामं होऊ शकतात. हे चुकीचं आहे. चुकून ठेवलं आणि सहज राहिलं याला काही अर्थ नाही, कारण जर त्या गाडीची अवस्था बघितली तर कोणताही पोलीस शिपाई सुद्धा ती गाडी वापरणार नाही, अशा प्रकारची ती गाडी आहे.
ते जो जर ते म्हणत असेल की माझे नातेवाईक आहेत, त्या पोलिसाचं नाव वगैरे किंवा गाडीचा ओनरचं नाव कळालं
गाडीच्या ओनरचं नाव काहीतरी नाईक असं काहीतरी दिसतंय. RTOला पण तो नंबर टाकला की सगळे त्या गाडीच्या मालकाचे डिटेल तुम्हाला दिसतात. आणि कोणीही कोणाचे असे पोलिसांचे तरी कपडे वापरण्यासंदर्भात प्रतिबंध आहे.
भारतीय न्यायसंहिता कलम 204 नुसार पोलिसांचे कपडे पोलिसांव्यतिरिक्त कोणी घातले तर त्याला कायदेशीर शिक्षेची तरतूद आहे. शिवाय मुंबई पोलीस ॲक्ट, ज्याला आता आपण महाराष्ट्र पोलीस ॲक्ट म्हणतो, त्याच्या कलम 149 आणि 150 नुसार अशा व्यक्तीला दंड होऊ शकतो, कारावास सुद्धा होऊ शकतो.
ही कॅश जर का वैध असेल तर ही कॅश तुम्ही पकडल्यानंतर ड्रायव्हर आणि त्यातला दुसरा व्यक्ती पळून का गेला बरं, काय असावं?
लक्षात घ्या, जर ती रक्कम व्यवहाराची असती, जर ती रक्कम कायदेशीर असती तर त्या माणसाने पळून जायचा काही संबंध नव्हता. त्यांनी स्पष्ट दाखवलं असतं हे एवढे पैसे आहेत, मोजायची गरज नव्हती, एवढे पैसे ते माझ्या व्यवहाराचे आहेत, माझ्या कंपनीचे आहेत, विषय सॉल्व्ह झाला असता. परंतु आमच्याकडे असलेली माहिती पक्की होती की हे लाचेचे पैसे आहेत, त्या पालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी गोळा केलेली ती माया आहे आणि त्यासाठी ते जसे खाजगी कंत्राटदार पालिका नेमते तसंच पैसे गोळा जमा करायला सुद्धा खाजगी माणसं ठेवलेली आहेत.
पंचनामा झाल्यानंतर आता प्रथम काय जाणवतं की कुठल्या खात्या संदर्भात हे
त्या गाडीमध्ये बांधकाम खात्याशी काही कागदपत्र सापडलेले आहेत आणि एक कागद सापडला आहे जो फायर एनओसीच्या संदर्भातला आहे. म्हणजे डेफिनेटली हे बांधकाम परवाना विभागाच्या अधिकाऱ्यांशी संबंधित पैसे आहेत, याचे ते प्रूफ आहेत. त्यात अनेक फायली सापडल्यात, म्हणजे वाटतं 10-12 फायली सापडल्यात ज्यात नकाशे आणि डायग्राम सगळं सगळं आहे, जेणेकरून म्हणजे यादी सकटच असणार आहे की कोणाकोणाची NOC द्यायची आणि त्याचे किती पैसे ठरलेले असणार आहेत, असं ते असणार आहे.
संबंधित प्रकरणाचा फॉलोअप आता कसा गेला?
आता पोलीस याच्यावरती काय काय कलमं लावतायत हे सगळं आपण पाहणार आहोत. नंतर काही कलमं वाढीव सुद्धा आपल्याला लावता येतील. ते पैसे कुठून आणले, कशाचे होते हे पहिले त्यांना सिद्ध करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग गाडीत सापडलेली पोलिसांची कॅप असेल, गाडीत सापडलेली बांधकाम परवाना विभागाची कागदपत्र असतील, नकाशे असतील, या सगळ्यांचा संबंध काय लागतो हे जनतेला मी काय सांगायची गरज पडणार नाही की हे पैसे बेनामीच आहेत, चुकीच्या मार्गाचे आहेत, भ्रष्टाचाराशी संबंधित आहेत. हे प्रथमदर्शनी एक पक्षाचा सनई छत्रपती शासन पक्षाचा अध्यक्ष म्हणून आणि एक समाजात भ्रष्टाचार विरुद्ध काम करताना मला हे जाणवते तर जनतेला सुद्धा ते सहज जाणवेल.
हेतुपुरस्सर या पोलिसांच्या महत्वाच्या वस्तू या गाडीत सापडल्या, त्यांच्यावर संबंधितावर गुन्हे दाखल करावा अशी मागणी करतात.
100% पोलीस असल्याचा बनाव कोणी निर्माण करणं हा कायद्याने गुन्हाच आहे. त्याच्यामुळे असं आपल्या शहरामध्ये कोणीही आपल्या गाडीवर पोलीस लिहित असेल, गाडीमध्ये पोलीस नावाचं स्टिकर पट्टी ठेवत असेल, कोणीही पोलिसांसारखे कपडे, म्हणजे <clears throat> IPS किंवा तुम्ही PSI वगैरे अशी टोपीच घालावी असं नाहीये, खाकी कपडे घालायलाच कायद्याने बंदी आहे, प्रतिबंध आहे, हे आपण नागरिकांनी समजून घेतलं पाहिजे. जे लोक वॉचमॅन सारखे कपडे घालून फिरतायत ना, तो पोलिसांचा अपमान आहे. खरं तर पोलिसांची खाकी ही एक शौर्याची आणि कायद्याची एक अभिमानाची गोष्ट आहे. ती अशी कोणीही घालण्यासाठी कायद्याने परवाना दिलेला नाही, नाहीतर मग सरसकट लोक खाकी कपडे घालून फिरतील आणि समाजात दिशाभूल करतील किंवा चुकीचे उद्योग करतील.
साहेब, थोडासा वेगळा पण याच्याच अनुषंगानं नाटकात जरी साधारणतः पोलिसांचे कपडे वापरायचे असतील तर नाट्य संस्थेला लेटर हेडवर लिहून द्यावं लागतं कुठं प्रयोग आहे आणि कधी वापरणार आहेत, हे बिनधास्तपणे कसं काय वापरू शकतात?
100% चित्रपटामध्ये काम करताना, नाटकामध्ये काम करताना सुद्धा अशा प्रकारे आम्ही अशी अशी आमची भूमिका आहे, रोल आहे, अशी अशी स्क्रिप्ट आहे आणि त्याच्यामध्ये असा असा पोलिसांचा तो रोल आहे, त्याच्यानुसार आम्हाला हे पोलिसांचे कपडे, गणवेश वापरायचा आहे, अशा प्रकारचा परवाना काढावा लागतो, त्याचे पोलिसांना कळवावं लागतं, मान्यता घेऊन मग ते शूट करावं लागतं. त्याच्यामुळे बाकीच्या ठिकाणी असं कोणी वापरत असेल ते बेकायदेशीर आहे, यात काही संशय नाही.
पोलीस प्रशासन या ठिकाणी प्रचंड संख्येमध्ये जमलेलं आहे. पुढील चौकशी, पुढील जी शहानिशा याची होईल. नेमकं ही कॅश कशा संदर्भात आलती, कशासाठी आलती, कुणाला देण्यासाठी आलती याबद्दल अद्याप तरी काही कळालेलं नाही. परंतु नामदेवराव जाधव यांनी सांगितलेल्या पद्धतीनं बांधकाम विभागाशी संबंधित काहीतरी अपराधपर किंवा भ्रष्टाचाराच्या संदर्भातली कॅश असावी असा त्यांचा प्राथमिक अंदाज आहे. Sangava न्यूजसाठी विनय सोनवणे, पिंपरी चिंचवड, पुणे.